नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E टीमध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. बरेच दिवस झालं आपण आपल्या चॅनेलवर व्हिडिओ टाकला नाही. असं म्हणायला हरकत नाही आहे की आपण चॅनेलवर व्हिडिओज टाकत नाही आहे, कारण तसे काही विषयसुद्धा नव्हते आणि तसा काही टॉपिकसुद्धा नव्हता की जेणेकरून त्या संदर्भात व्हिडिओ हा टाकला पाहिजे. पण सध्याच्या घडीला असा एक हॉट टॉपिक आहे, त्यावर बोलणं खूप गरजेचं आहे आणि तो आहे C T E T versus T E T. आता हा नेमकं प्रकरण काय आहे किंवा हा नेमका काय वाद आहे त्या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आता कालच कोर्टामध्ये प्रकरण चालू होतं, त्याचा निकाल आला, म्हणजे त्याची प्रत आज येईल. जो होतं की Jharkhand टी ई टी आणि सी टी ई टी म्हणजे स्टेटची जी काही टी ई टी असते आणि केंद्राची जी काही सी टी टी असते याच्या विरोधात हे जे काही प्रकरण होतं त्याचा काही निकाल आला आणि याच्या या निकालासंदर्भात समाज माध्यमातून खूप मोठा गोंधळ निर्माण झाला आणि त्यातल्या त्यात आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा निर्णय लागू होणार आणि थर्ड टेटवर सुद्धा याचा परिणाम होणार, अशा बऱ्याचशा गोष्टी आणि त्यामध्ये तर्कवितर्क चर्चा ह्या चालू झाल्या. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये याच्या संदर्भातच बोलणार आहोत की खरंच थर्ड टेटसाठी या निकालाचा परिणाम होईल का आणि जे काही सेकंड फेज आहे त्याच्यावर सुद्धा परिणाम होईल असं चालू आहे, तर त्या संदर्भातच बोलू. हे पहा, एक गोष्ट लक्षात घ्या की मागं बऱ्याच दिवसापूर्वी ज्यावेळेस आपली महाराष्ट्रातली शिक्षक पात्रता परीक्षा होणार होती त्यावेळेस लाईव्ह स्ट्रीमिंगवर मी एकदा सांगितलं होतं की पंजाबमध्ये हरियाणामध्ये सुद्धा सी टी ई टी आणि टी ई टीचं प्रकरण चालू आहे. हरियाणा राज्यानं सुद्धा सी टी ई टीला बॅन करून टाकलं होतं. त्यांच्या जे काही शिक्षक भरती असते त्याच्यामध्ये फक्त हरियाणा राज्याचीच T E T, H T T T E T हेच चालेल असं सांगितलं होतं. तसा निर्णयसुद्धा दिला होता आणि त्या भरत्यामध्ये त्यांनी फक्त आणि फक्त एच टी ई टी यालाच परवानगी दिली होती. त्या धर्तीच्या आधारावरच आधारावरच मी मागं लाईव्ह स्ट्रीममध्ये सांगितलं होतं की भविष्यामध्ये काहीही होऊ शकतं, कोणता निर्णय कधी येईल हे सांगता येत नाही. आता बरेचसे विद्यार्थी होते की त्यांनी आपली महाराष्ट्रातली टी ई टी पास केली नाही, कारण अवघड आहे, पास लवकर होत नाही, कारण एक ते दोन टक्के निकाल लागतो. त्या तुलनेत केंद्रातली जी काही सी टी टी असते ती अतिशय सोपी असते. दहा एक दिवसाचा अभ्यास केला की आराममध्ये प पास होऊन जातं आणि त्यातले काही ट्रिक्स अँड टेक्निक्स असतात ते फॉलो केले की केंद्रातली सी टी ई टी शंभर टक्के पास होता येतं आणि त्याचा निकाल जवळजवळ दहा बारा टक्के दरवेळेस लागत असतो. सर्वांनी ते पास केली, महाराष्ट्रातले पास होत नाही म्हणून ते सोडून दिली. त्यावेळेसच सांगितलं होतं की भविष्यात कधीही कोणताही निर्णय होऊ शकतो, काहीही घडू शकतं, उद्या काय घडणार आहे आपल्याला माहिती नाही आहे. त्या दृष्टिकोनातून तुम्ही महाराष्ट्रातली सुद्धा टी ई टी पास करून ठेवा असं सांगितलं होतं, पण त्यावर कुणी गांभीर्यानं घेतलं नाही आहे. पण आता तरी यापुढून गांभीर्यानं घेण्यासारखी गोष्ट आहे, कारण कसे असतात, कधी कोणती गोष्ट घडल हे कदापि सांगता येत नाहीये. तर आता आपण वळू जो काही सी टी टी आणि टी ई टीचा मुद्दा आहे. आता हे पहा, लक्षात घ्या, हरियाणानं बॅन केलेलं आहे सी टी ई टीला. तसंच रीटची जी काही राजस्थानमध्ये पण एक्झाम असते लेवल वन लेवल टू, त्याच्यामध्ये सुद्धा सी टी ई टी चालत नाही आहे, त्यांची राज्याचीच एक्झाम चालते. त्यानंतर आता कालचाच झारखंडचं जे काही प्रकरण झालेलं आहे त्याच्यामध्ये एक्झाम झाली, त्याच्यामध्ये एक्झाम घेते वेळेस नियम बनवला होता की फक्त झारखंडमधली टी ई टी चालेल आणि त्याच्यामध्ये जवळजवळ आठ वर्ष झालं राज्यातली टी ई टी परीक्षा झाली नव्हती. आणि इथं आपण महाराष्ट्रामध्ये एक वर्ष झालं नाही तरी बोंबाबोंब मारतो, तिथं झारखंडमध्ये तर आठ वर्ष झालं टी ई टीच झाली नव्हती, तरीसुद्धा त्यांनी सी टी ई टीला बॅन केलं. आता तो बॅन करणं बॅन न करणं हा संशोधनाचा विषय आहे, ते करतील. पण एक गोष्ट ह्याच्यामध्ये अशी घडली की जो काही परीक्षा झाली परीक्षा झाली त्याचा निकाल फक्त पब्लिश करणं चालू आहे आणि हे मध्ये सर्व काही नियम चेंज करता येत नाहीत. त्या दृष्टिकोनातून त्यांनी फॉर्म ज्यावेळेस चालू केले त्यावेळेस जो काही नियम दिला होता की झारखंडची जी काही परीक्षा आहे त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त झारखंडची हेच चालेल, झारखंडची टी ई टी आहे तेच चालेल, बाकीची सी टी ई टी किंवा अदर राज्यातली टी ई टी चालणार नाही, हा नियम लागू केला आणि सी टी ई टी तूर्तास रद्द केली. पण फक्त त्याच परीक्षेपुरतं मर्यादित, बाकीची बा बाकी नंतर ज्या काही परीक्षा होतील त्याच्यात तो निर्णय लागू असेल किंवा लागू नसेल याच्याबाबत आणखीन स्पष्टता नाहीये, फक्त त्या एक्झाम पुरतं ते मर्यादित होतं. आणि याच गोष्टीहून सगळीकडे गदारोळ चालू झाला की आता सगळीकडे हा निर्णय लागू होईल आणि त्यातल्या त्यात आपल्या शिक्षक भरतीमध्ये पावसाळ्यातले बेडकं खूप आहेत ते सुद्धा जागे झाले आणि त्यांनी लगेच निगेटिव्ह वातावरण तयार चालू करायला चालू केलं की महाराष्ट्रामध्ये सुद्धा टी ई टी बॅन म्हणजे C T E T ban होणार आहे, फक्त टी ई टी चालेल. हे पहा, एक गोष्ट लक्षात घ्या, कोणताही निर्णय हा लगेच होत नसतो, त्याच्या मागं खूप मोठी पार्श्वभूमी असते, त्याच्या मागं खूप मोठा विषय असतो, तो पूर्ण झाल्याशिवाय असे एकदम निर्णय घेता येत नाहीयेत. आणि पहिली गोष्ट ही आहे की केंद्रात आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सरकार एकच आहे आणि सरकार एक असो किंवा नसो याच्यावर तेवढा इफेक्ट पडला नसता, पण सध्या तर सरकार एकच आहे त्यामुळे तेवढं एक काही इफेक्ट होणार नाही. पण आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर आपलं महाराष्ट्र शासन त्यातल्या त्यात जे सत्ताधारी पक्ष आहे या विषयाचा खूप सखोल अभ्यास करतो याची तुम्हाला माहिती असेल. आपले जे काही मुख्यमंत्री आहेत ते मागं खूप अभ्यास करत होते. कुठलेही काही आलं तर त्याच्यासाठी खूप अभ्यास करायचा आणि मग त्यानंतरच समिती गट गठीत करून काही निर्णय घ्यायचे. आणि असा जो आत्ता सध्याचा जो विषय आहे त्याच्यावर सुद्धा खूप अभ्यास केला जाईल जर असा काही मुद्दा उपस्थित झाला. पण आपल्या महाराष्ट्र राज्याने दोन हजार तेरापासून टी ई टीची परीक्षा घ्यायला चालू केली. दोन हजार तेरापासून आत्तापर्यंत आपल्या महाराष्ट्र शासनाने कधीही सी टी ई टीला विरोध केलेला नाहीये. ही गोष्ट महत्त्वाची आहे. आणि आपलं महाराष्ट्र शासन असं करणार नाहीये की C T E T ban करेल, कदापि करणार नाहीये. त्यामुळे विनाकारण जास्त विचार करू नका. आता लगेच प्रश्न पडला असेल की 3rd tait होणार आहे, त्याच्यामध्ये याचा परिणाम होईल का किंवा थर्ड टेटमध्ये C T E T ban केली जाईल का? अहो, त्या बाराच्या तेरा गावच्या गोष्टी आहेत, त्या गोष्टीचा आपण आत्ताच विचार करून उपयोग नाहीये. कारण आत्ताच टी ई टीची परीक्षा झालेली आहे, त्याच्यामध्ये बरेचसे जण पास होणार आहेत आणि जे सुद्धा पास झाले नाहीत त्यांनी C T E T pass केलेली आहे. मग आता C T E T ban झाली तर आमचा टेट देता येणार असा विषय त्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाले असतील तर विनाकारण जास्त टेन्शन घेऊ नका. अशा काही गोष्टी होणार नाहीयेत. जी गोष्ट घडणारच नाहीये त्या गोष्टीचा जास्त विचार करणं सोडून द्या. हे पहा, आपल्या महाराष्ट्र शासनानं कधीही सी टी ई टीला विरोध केलेला नाहीये, ना करेल. जरी यदा कदाचित भविष्यात झालं तरी सुद्धा लगेचच्या लगेच ह्या गोष्टी होणार नाहीयेत. त्यामुळं विनाकारण टेन्शन घेऊ नका. आणि आपलं महाराष्ट्र शासन सहसा असे निर्णय घेत नाहीये. आता राहिला विषय सेकंड फेजवाल्यांचा, याच्यामध्ये तर आता अशा सुद्धा अफवा चालू झाल्या की सेकंड फेजमध्ये सुद्धा C T E T ban करतील. अहो, आपली परीक्षा झालेली आहे, दोन हजार बावीसची जाहिरात आहे, दोन हजार बावीसला परीक्षा होणार होती, दोन हजार तेवीसला परीक्षा झालेली आहे आपली. आणि परीक्षा होऊन जवळजवळ एकवीस हजार लोकांची भरती झालेली आहे. आता सेकंड टप्पा कुठे येत आहे, त्याच्यामध्ये असा कसा न-, नवीन निर्णय लागू होईल याचा थोडासा तरी विचार करा. असे निर्णय मध्येच कुठे घुसवता येत नाहीयेत. ही काय आपली अशी रांग नाहीये कुठं किंवा आपण बसमध्ये घुसत नाहीये, रुमाल टाकली, आपली जागा फिक्स केली किंवा गर्दीमधून घुसून गेलो किंवा कुठं बँकेमधली लाईन आहे मध्येच कुठेतरी घुसा लागला, मध्येच काहीतरी हे करायला लागलं, तशा गोष्टी थोडीशी ह्या परी-, अशा परीक्षेमध्ये घडत असतात. असेच कुठले निर्णय लगेच मध्ये परीक्षेमध्ये हे करता येत नाहीयेत. त्यामुळे उगाच विनाकारण जास्त टेन्शन घेऊ नका. आता लगेच प्रश्न पडला असेल, जर बाय चान्स बाय चान्स असं झालं, आता सी टी ई टी ban करून टाकली महाराष्ट्रामधून सुद्धा, तर मग परत एकदा टी ई टी होईल का? हे पहा, ह्या सर्व जर तरच्या गोष्टी असतात, ह्याला कधीही कोणताही अंत नसतो, हे अनादी आहेत.
याला अंतच नाहीये. जर तरच्या गोष्टीच्या भानगडीत पडू नका. सत्य हेच आहे की Jharkhadमध्ये जो काही निकाल आलेला आहे फक्त आणखीन पब्लिश झालेला नाही आहे आणि जो काही निकाल लागलेला आहे फक्त फक्त आणि फक्त तो त्या परीक्षेपुरता मर्यादित आहे. बाकीच्या परीक्षांसाठी लागू करण्यात येईल किंवा नाही त्याच्या संदर्भात स्पष्टता आणखीन आलेली नाहीये. त्यामुळं उगाच चर्चेला उधाण, राजकीय भूकंप किंवा आपला शैक्षणिक भूकंप असल्या काही गोष्टी करू नका. भंपक गोष्टी आहे सर्व आणि ज्यावेळेस होईल त्यावेळेस विचार करता येईल. आत्ता विनाकारण गोष्ट असा विचार करून काही उपयोग नाही आहे, कारण हा शिक्षक हा असा प्राणी आहे की विनाकारण खूप विचार करतो, नको त्या गोष्टीचा विचार करतो. ज्या गोष्टीचा विचार करायला हवा त्या गोष्टीचा जास्त विचार करत नाहीये. आणि त्यातल्या त्यात आपल्या शिक्षक भरतीमधले तर असे व्यक्तिमत्व आहेत की उगाचच उंदीर जरी दिसला तर तो हत्तीच होता हेच दाखवण्याचा प्रयत्न जास्त केला जातो. त्यामुळं अशा भानगडीत पडू नका. आणखीन एकदा सांगतोय, जे काही आगामी काळामध्ये तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी होणार आहे त्याच्यामध्ये हा निकालाचा काहीही तीळ मात्र परिणाम होणार नाहीये. महाराष्ट्रामध्ये C T E T वैध होती, राहणार आणि पुढेही राहणार, बदलणार नाहीये. महाराष्ट्रामध्ये T T E T ही चालेल आणि C T E T ही चालेल. कधीही आपल्या महाराष्ट्राने सी टी ई टीसाठी विरोध केलेला नाहीये. आता आपल्यातले महानग असे काही असतील की जातील कोर्टामध्ये, आम्हाला सी टी ई टी नको, महाराष्ट्रातली फक्त टी ई टी लागू करा. त्यांना मार्ग मोकळे असतात, ते त्यांना जे करायचं तेच करत असतात, त्यांना कितीही सांगून काही फायदा नसतो. पण हेच सत्य आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या तरी C T E T valid आहे, त्याला कुठलंही काही नाही आहे आणि अशा गोष्टी घडणारसुद्धा नाही आहेत. जरी घडल्या तर त्या भविष्यातल्या भविष्यात बघता येतील, त्या जर तरच्या गोष्टी आहेत, ह्याला आनंद नसतो, त्यावेळेसच पाहता येईल. तरी तुर्तास परत एकदा सांगतोय की सध्या तरी अशा गोष्टी घडताना दिसणार नाही आहेत. याला बऱ्याचशा गोष्टी आहेत, महाराष्ट्र शासनाने कधीही अशा गोष्टीचा विरोध केला नाही आहे आणि ज्या काही परीक्षा होतात त्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितलेलं असतं टी ई टी किंवा सी टी ई टी चालेल. आणि आत्तापर्यंत आता असा मुद्दा कधी उपस्थितसुद्धा झाला नाही आहे की महाराष्ट्रामध्ये C T E T ban करा. आणि आपलं महाराष्ट्र सरकार इतकं चांगलं आहे की अशा गोष्टी हे करत नाही आहे की जास्त नुकसान व्हावं. तर असो, जेवढं मला सांगायचं होतं तेवढं सर्व सांगितलेलं आहे. आता राहिला गोष्ट सेकंड फेज कधी होईल, जागा किती येतील किंवा 3rd tait कधी होईल, या गोष्टीवर न बोललेलंच बरं. ज्यावेळेस मला योग्य वाटेल त्यावेळेसच मी या गोष्टीवर बोलेल आणि त्याबद्दल तुम्हाला सविस्तरपणे सांगेल. आता जवळजवळ दहा बारा दिवस झाला आपण कोणताही व्हिडिओ टाकला नव्हता. सांगण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी होत्या पण तितक्याशा आवश्यक नव्हत्या किंवा तेवढ्याशा दिशाभूल करण्यासारख्या नव्हत्या. पण ही एक अशी गोष्ट होती की ज्याच्यामधून सर्वांची दिशाभूल होण्यासारखी खूप दिशाभूल हो होणार खूप होती, त्यामुळं आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे.